आमदार यवतमाळचे आलेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत.
लिंक जरा आपल्या ग्रुपवर पाठवायला सांगितलं जरा.
आता या सगळ्यांनीच लक्षात घ्या, तुम्ही म्हणजे तुम्ही आत असताय, परंतु हे तुमच्यापेक्षा हुशार आहेत सगळे.
व्हॉट्सअप, आपले युट्यूब ओपन करा तुमचा.
तिथं काय चाललंय हे तुमच्या अगोदर ह्यासनी कळतंय. हे फक्त तुमच्या तोंडून वधून घ्यायचा प्रयत्न करताय. या ठिकाणी आदरणीय म्हात्रे साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. बोला भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. मित्रांनो, सातत्याने आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करत आलोच होतो होतो. आता त्याच्या पुढचं काय ते मी मुद्दाहून सांगत नाही, कारण गिरीश भाऊंचा मान आहे. त्यांनी खूप मोठा पुढाकार घेतला, लीडिंग केलं आणि निर्णय घेऊन, मला निर्णय माहिती आहे, निर्णय आनंदाचाच आहे, पण तो निर्णय निर्णय गिरीश भाऊ सांगणार, कसं आहे ते गिरीश भाऊ सांगणार. तोपर्यंत
मी यांना टाळ्या वाजू नका म्हणून सांगितलं.
नाही असो. बघा, आम्ही सगळे शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार आपल्या सर्वांच्या सोबतच पहिल्यापासून आहोत. एवढंच नाही तर आता या ठिकाणी उपस्थित सरनाईक साहेब आहेत, देशपांडे साहेब आहेत, सावंत साहेब आहेत, आपले यवतमाळचे मांगुळकर साहेब आहेत आणि आपण सर्वच आपले जगदाळे सर असतील इथे. आता इथे सगळे दिसत नाहीत, समन्वय घेतात आपले सगळे, ते सगळेजण त्या ठिकाणी होते, ते सर्वजण साक्षीदार आहेत. मित्रांनो, काही ना वाटलं असेल काल इथे गिरीश महाजन साहेब आले आणि आम्ही निघून गेलो, अजिबात तसं झालेलं नाही. इथून गेल्यानंतर आम्हाला अनेक ठिकाणून फोन आले, त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा मला त्यांच्या ओएसडी कडनं फोन आला. त्यांना निरोप दिला होता की नाही की असं असं आहे, तर त्यांनी साडे अकरा वाजता मला टायमिंग दिलं होतं की ठाण्याच्या बंगल्यावर ये. पण त्यानंतर असं समजलं की एकनाथजी शिंदे साहेब इथेच आहेत. तर त्यावेळेला आपले इथले आमदार जसे भाऊ वगैरे सगळे इथे बसले होते, त्यांनाही बोललो की आपण शिंदे साहेबांना ताबडतोब भेटूया. पण पाच मिनिटाची चुकामुक झाली, तेवढ्यात साहेब निघून गेले. या सर्वांना घेऊन आम्ही ठाण्याला गेलो.
रात्री साडेबारा पर्यंत तिथे थांबलो. साहेब एका कार्यक्रमाला गेले होते, लवकर आले नाहीत. मग यांना मी पाठवून दिले की तुम्ही चला, पण मी काय थांब म्हटले या ठिकाणून हलणार नाही. रात्री दीड वाजता शिंदे साहेबांबरोबर भेट झाली आणि त्या अगोदर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपलं सॉरी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तर पूर्ण सगळ्याचा काय काय चाललेलं आहे काय काय नाही इत्यंभूत माहिती घेतली होती. आणि त्याच करता गिरीशजी महाजन साहेबांना पाठवलं होतं की तुम्ही पाठवा, आपण सगळ्या शिक्षकांना आश्वासित करा की उद्या तुमची बैठक घेऊन तुमचा आपण कुठल्या प्रतिमे निर्णय करू. अशा प्रकारचं कालचं वातावरण होतं आणि आम्ही एकही माणूस कोणी झोपलो नाही. आम्ही सगळे पदवीधर आणि शिक्षक आमदार सातत्याने पळत होतो. तुमचा आमच्यावर विश्वास असो किंवा नसो, आहे ना नक्की असेल तर ते असेल तर आमचं भाग्यच आहे, भाग्यच आमचं. पण तुम्हाला सांगतो, आज सकाळपासून तुम्हाला माहित नाही, आज सकाळपासून माननीय सगळी आपली मंडळी आले, माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेला सभागृहात आले त्यावेळेला आम्ही सगळे आमदार, सगळे शिक्षक आणि पदवीधर आमदार त्यांना पुन्हा भेटलो आणि भेटल्यानंतर त्यांना कन्व्हिन्स केलं की साहेब अकराच्या दरम्यान आपण आपल्या या आझाद मैदानाच्या आंदोलनकर्त्यांना भेट देणार आहात ना? ते बोलले आपण देऊ दुपारून. थोडस तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं असेल, पण त्याच्या अगोदर आम्ही त्यांच्या मनातलं जे काय होतं ते आम्ही ऐकून घेतलं. लक्षात ठेवा, कारण आम्हाला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस भाऊ जेव्हा देवा भाऊ प्रसन्न होतील तेव्हा शंभर टक्के आपलं काम होईल. आणि त्यानुसार त्यांनी सांगितलं की दुपारनंतर आपण सगळे आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांना बोलू. गिरीशजी महाजन साहेब सगळ्यांशी कोऑर्डिनेट करतात, त्यानुसार आपलं शिष्टमंडळ त्या ठिकाणी आलं होतं. आम्ही सर्व आमदार त्या ठिकाणी शिष्टमंडळाच्या बरोबर आपल्या गिरीश भाऊ महाजन यांच्या केबिनमध्ये बसून खूप चर्चा केली की काय करता येईल, कसं करता येईल आणि अन्य काही गोष्टी होत्या. भाऊंना सांगितलं की शिक्षकांकडे बघा. काय बोललो आम्ही? शिक्षकांकडे बघा. जो शिक्षक उपेक्षित आहे, अन्यायग्रस्त आहे, ग्रासलेला आहे, काही लोक सेवानिवृत्त झाले, काही लोक सेवानिवृत्त होण्याच्या उंबरठ्यावर आहेत आणि एवढी मोठी संख्या आज राज्यभरातून आले, याचा आपल्या कुठ कुठल्या परिस्थितीमध्ये गांभीर्याने विचार करावा लागेल. भाऊनी पण खूप मेहनत घेतली. त्यांनी सकाळपासून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही सुद्धा अजित दादांशी आज बोललो, मी आज बोललो सकाळी सभागृहातच बोललो, दादा आपल्याला काहीतरी करावं लागेल. दादांनी माझ्याकडे बघितलं, ठीक आहे, ते बोलले करू काहीतरी. आणि गिरीश भाऊ ते दोघे एकत्र होते. गिरीश भाऊंनी पण त्यांना सांगितलं की आपल्याला निर्णय करावा लागेल, कारण मी स्वतः आझाद मैदानावर गेलोय, काहीतरी आपल्याला करावंच लागेल. आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन सगळ्या कारणी पदवीधर आमदार आपले देशपांडे साहेब, सावंत साहेब आमच्या सोबत होते. आम्ही सगळेजण तग धरून उभे होतो. तुम्हाला माहिती आहे किती वेळ तग धरून उभे होतो आम्ही? मुख्यमंत्र्यांच्या केबिन बाहेर एक तास आम्ही सगळे आमदार उभे होतो.
आमची बोलता बोलता चर्चाही झाली की आझाद मैदानाच्या लोकांना फक्त आमदार तिथे आतमध्ये एवढंच कळतं, पण आमदार उपाशी तापाशी तिथे पाठपुरावा करतात. माजी आमदार मी यांची मला खूप भीती वाटत होती, सावंत सरांकर यांची बीपी लो होतो. आता आम्ही दोघांनी तिघांनी खजूर खाल्ला गाडीमध्ये गोड म्हणून, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. हे तुम्हाला लोकांना माहित नसतं. तुमची तुमची श्रद्धा आमच्यावर असते आणि आमच्या तुमच्या श्रद्धेला कधी तडा लागू देणार नाही याची पूर्णपणे जबाबदारी आम्ही घेत असतो मित्रांनो. म्हणून आम्ही कधीही आमचा उपवास हो का तापास हो काय होतो, आज सभागृहातली आमची सगळ्यांची भाषण रखडली, माझंही पुरवणी मागणीवरती भाषण होतं, जाऊ द्या हीच पुरवणी महत्वाची म्हटलं आता, बरोबर की नाही? बाकी काय पुरवण्या आणि मागे मागण्या जाऊ द्या, ही एवढी एक मागणी जर आपली जर पूर्ण झाली तर परमेश्वर पावला आणि आपल्याला पुढे सगळं की शंभर टक्क्यापर्यंत जाण्याचा मार्ग भविष्यात सुकर कसा होईल, तर तुमच्यासाठी काम करायचं. चार गोष्टी आम्ही ऐकत असतो, कारण सातत्याने लक्षात ठेवा, सातत्याने कुणीही आजपर्यंत नाही म्हटलं होतं आणि आम्ही सातत्याने जो जो पाठपुरावा करतो तो तो तुम्हाला त्या त्यावेळेला खरा खरा सांगितलं, त्यात एकही शब्द आमचा इकड तिकडचा नव्हता. पण मित्रांनो असो, आज तुम्ही सर्वजण सर्व समन्वयक यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी या आझाद मैदानामध्ये आलात. ही ताकद तुम्हाला वारंवार सगळे लोक सांगत होते की या रे बाबांनो, या रे बाबांनो, या रे बाबांनो, पण काहींच्या ती लक्षात येत नव्हती. पण आता ही ताकद ताकद तुमच्या लक्षात आली ना, आली की नाही? निश्चितपणे या ताकदीचा विचार आपल्या शासनाने केलेला आहे आणि देवाभाऊंनी, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी आता ठरवलेलं आहे. आणि ते काय ठरवलंय हे आपण गिरीशजी महाजन साहेब यांच्या तोंडातून आपण ऐकणार आहोत. तूर्त एवढाच, धन्यवाद.
यवतमाळचे आमदार श्री बाळासाहेब मांगुळकर.
उपस्थित विधान परिषदेचे आमदार, विधानसभेचे आमदार, इथं उपस्थित झालेले राज्यातले सर्व शिक्षक वृंद, बंधू आणि भगिनींनो, दरवर्षीप्रमाणे.